राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात महायुतीचे भाजपाचे उमेदवार महेश चौगुले विजयी झाले. भिवंडी पश्चिम येथे पंचरंगी लढत झाली होती. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत. त्यांच्या परिसरातून नागरिकांनी त्यांना का निवडून दिलं आणि नागरिकांची आमदारांकडून आता काय अपेक्षा आहे, पाहूयात.
तर दुसऱ्यांदा आमचे आमदार रईस शेख साहेबांना निवडून दिले कामाच्या वेळेत. ह्या टायमाला आम्ही त्यांच्याकडनं आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला एक उच्चस्तरीय शिक्षण भेटलं पाहिजे, उच्चस्तरीय आरोग्याची तपासणी भेटली पाहिजे, कारण की गोरगरीब लोक भिवंडीत आहेत, त्यांच्याकडे आज कमवणारे पैसे नाहीत, म्हणून ते कुठे तर प्रायव्हेट दवाखान्यात किंवा प्रायव्हेट शाळेत जातात. त्यांची शिकण्याची जी पद्धत आहे, तशीच जी प्रायव्हेटची पद्धत आहे तीच पद्धत आम्हाला सरकारी शाळेत भेटावा अशी त्यांच्याकडनं आम्ही मागण्या करतो.
पहिल्यांदा मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करते निवडणूक इलेक्शन निवडून आल्याबद्दल. आणि आमच्या एरियात ब्राह्मणाळी अंबिकानगर इथे खाडी किनारे आमचा भाग असल्यामुळे तिथे पाणी भरतो, त्या पाण्यासाठी काहीतरी उपाययोजना करावीत त्यांनी.
भिवंडीकरांची अपेक्षा तर याच आहे की सगळ्यात महत्त्वाचा विषय तर असा आहे की इकडे सकाळपासून सुरू झाली का इकडे संपूर्ण ट्रॅफिक जाम होते, फार वंजरपाटीपासून तर अंजूफाट्यापर्यंत. हा ट्रॅफिकची समस्या इतकी डेंजर झाली आहे का प्रत्येकाला कुठे शाळेत जायला, मुलांना बाजारात जायला, चाकरमान्यांना नोकरीला सगळ्यांना उशीर होतो. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या काही करा तुम्ही, सिग्नल लावा किंवा अजून काही उपाययोजना, पण ट्रॅफिक समस्या पहिले ती क्लिअर झाली पाहिजे.
कामाची हे अपेक्षा करतो आम्ही का इकडं जे ट्रॉफिक लागते ती कम व्हायला पाहिजे आणि प्लस जे 1500 रुपये फाईन मारतात ते मुद्दा कम व्हायला पाहिजे आणि लाईट बिल जे जास्तीत जास्त येतात त्याला जरा त्याच्यावर मुद्दा यायला पाहिजे.